CM news, आपल्या बातम्या आपलं चॅनेल. रोखठोक, निर्भीड व ताज्या बातम्या पहा CM news चॅनेलवर.
जो विषय आहे की गेल्या 18-20 वर्ष वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन केले जातं, आपल्या राज्यभर आंदोलन, देशभर आंदोलन चालू आहे. आणि हे आंदोलन असताना की पाठीमागं मार्चमध्ये आपण 7 दिवसाचा संप केला होता. तो अभेद असा संप झाला होता की आज 54 दिवसाच्या संपानंतर मोठा असा संप घडवून आणला होता. मात्र त्यावेळी माननीय मुख्यमंत्र्यांनी एक सामाजिक बांधिलकी किंवा समाजात निर्माण होणाऱ्या अडचणी किंवा गैरसोय याच्या दृष्टिकोनातून विनंती करून आश्वासन देऊन तो संप त्यावेळी स्थगित केला होता. त्यानंतर परत आपण 14 डिसेंबरला परत बेमुदत संपाचं नोटीस दिलं होतं. त्यावेळी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी आम्हाला एक कालावधी द्या म्हणून 3 महिन्याचा कालावधी मागून घेतला होता. 3 महिन्याच्या कालावधीनंतर परवा आर्थिक बजेटमध्ये सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं की जुनी पेन्शन आहे अशी त्यासारखी जरी नाव वेगळं असलं तरी सर्व सामाजिक आणि आर्थिक जोखीम असणारी पेन्शन आम्ही तुम्हाला बहाल करू असा शब्द दिला होता. मात्र तो शब्द दिल्यानंतर कर्मचाऱ्यांचं नोटिफिकेशन अधिसूचना काढण्यासाठी विलंब शासन करत होतं आणि ते विलंब करत असल्यामुळे कर्मचाऱ्याच्यात एक असंतोष निर्माण झाला की बाबा अधिसूचना दिली माननीय मुख्यमंत्र्यांनी की विधिमंडळात जाहीरपणे अहवाल आणि हमी दिली होती आणि हमी देऊन सुद्धा अधिसूचना काढली जात नाही किंवा टाळाटाळ केली जात नाही. त्यामुळं 11 ऑगस्टला समन्वय समितीची मुंबईला मिटिंग झाली होती आणि त्या मिटिंगमध्ये सर्वांशी ठरलं की परत बेमुदत संपाला सामोरं जायचं. त्या अनुषंगानं अचानकच की केंद्रानं पाठीमागं आपल्या माननीय खासदार प्रणिती शिंदे यांनी विधिमंडळात लोकसभेत प्रश्न उपस्थित केला होता पेन्शनबाबत. त्यावेळी केंद्राने लिहून दिलं होतं की लेखी दिलेलं आहे की पेन्शनविषयी कुठल्याही प्रकारचं आमचं धोरण नाही किंवा कुठल्याच काय नाही. असं असताना सुद्धा अचानक परवा माननीय पंतप्रधानांनी UPS pension scheme जाहीर केली, युनिफाईड पेन्शन स्कीम जाहीर केली आणि OPS नसताना UPS आली. मग काय होतंय की DCPS झालं, DPS नंतर NPS झालं, NPS नंतर UPS आलं, नंतर GPS आलं, अशा अनेक वेगवेगळ्या योजना शासन म्हणजे फसवणुकीचं धोरण राबवत आहे. आणि ह्या सगळ्या योजना करत असताना लोक जनसामान्यमधनं कर्मचाऱ्यांचा एक विरोध काय आहे की जर ह्या सगळ्या योजना चांगल्या असतील, आता पण ह्या योजनेतनं फायदेशीर आहेत, तर मग ह्या माननीय खासदार असतील किंवा संसद सदस्य असतील, विधानसभा सदस्य ह्यांना का लागू होत नाही? हा सुद्धा एक सर्वसामान्यातनं प्रश्न उपस्थित केला जातो राहतो की आर्थिक कुचंबना होते किंवा बजेट द्यायला किंवा पगाराला शाळेलाच पैसे जातील, तर ह्या वेळोवेळी की आर्थिक बजेट मांडल्यानंतर त्या अनुषंगानं बजेट मांडून की त्याच्यामध्ये शासनानं मान्य केले. जर आर्थिक वित्त विभागाची त्या समितीने म्हणून अभ्यास करून जर आहे अशीच पेन्शन द्यायला शासन किंवा माननीय मुख्यमंत्र्यांनी हमी दिली आणि हमी दिल्यानंतर जर परवडत नसती तर हमी दिलीच नसती, कारण एवढे वर्ष मोठमोठं आंदोलन चालू आहे, तर हमी दिलीच नसती. ती दिली तर फक्त अधिसूचना काढावी म्हणून आम्ही 29 ऑगस्ट पासून बेमुदत संपाला परत सामोरं जात आहोत.
100% सहभागी होतील.
किती सहभागी होते? सातारा जिल्ह्यातले.
सातारा जिल्ह्यातील सुद्धा सर्वजण 100%.
पण किती आकडा किती आकडा सांगा ना, कारण कसं आहे की 29 तारखेला
टोटल आता कसं आहे आपलं राज्य शासकीय कर्मचारी निमशासकीय म्हणून टोटली 37,000, 35 ते 37,000 एवढा आकडा होता.
सातारा जिल्ह्यातलं सांगा हो, किती लोक येणार?
हो, सातारा जिल्ह्यातला 35,000 आकडा आहे टोटल सगळ्या मिळून.
35,000 लोक येणार, त्यांचं नियोजनाचं काय?
हो हो. नियोजनाचं आहे की आपण मागच्या संपाचं जसं धोरण होतं की जिल्हा प्रत्येक तालुक्याच्या तहसील कार्यालय आणि सातारा तालुक्याचं कलेक्टर ऑफिस समोर, म्हणजे असं आंदोलनाचं रूपरेषा आहे की म्हणजे तालुक्याचे तालुक्याच्या ठिकाणी करतील आणि सातारा तालुका आणि जिल्ह्यातले काही कर्मचारी आहेत ते जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करतील.
पार्किंग कुठं, गाड्या वगैरे सगळं?
त्याच्यामुळं पूर्ण जिल्ह्यातील सर्व कर्मचारी आंदोलनाच्या दृष्टिकोनातून आपल्या इथे जिल्ह्यात तर एकत्र येणार नाहीत, म्हणजे ज्या त्या तालुक्यातले ज्या त्या तालुक्यातच आंदोलन करतील.